श्री शहापूर महोत्सव श्री शिव महापुराण कथा संपन्न. पूज्य श्री मारुती मामा सेवा ट्रस्ट आयोजित श्री शहापूर महोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत श्री शिव महापुराण कथा कार्यक्रम शहापूर शहरातील सावंतनगर आकाश सावंत मैदान येथे कथा प्रवक्ते ह भ प श्री जगन्नाथ महाराज यांच्या कथा प्रवचनातून संपन्न झाला. गुरुवार दिनांक सोळा जानेवारी रोजी शहापूर शहरातून भव्य मिरवणूक काढून कथेला सुरुवात करण्यात आली. पाच दिवसीय महोत्सवात श्री शिव महापुराणात कथेतील अनेक विषयांवर ह भ प श्री जगन्नाथ महाराजांनी मधुर वाणीतून भाविक श्रोत्यांना कथेचा सार सांगत कथा पटवून दिली. सोमवार दिनांक वीस जानेवारी रोजी आयोजित श्री शिव महापुराण कथे शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मातोश्री कैलासवासी गंगूबाई संभाजी शिंदे यांच्या स्मरणार्थ तसेच श्रीमती अश्विनी अशोक सावंत, शिवसेना नेते खासदार श्री गजानन कीर्तिकर अन्नपूर्णा सेवा आकाश सावंत यांच्या हस्ते करण्यात आली. तर संपूर्ण कार्यक्रमात अनेक अन्नदात्यांनी अन्नपूर्णा सेवा तसेच विविध प्रकारची सेवा समर्पित केली. याशिवाय महापुराण कथेत पतंजली योग समिती शहापूरतर्फे दररोज सकाळी मधुमेह व रक्तदाब यावर प्राणयोग व प्राणायाम शिबिर देखील आयोजित करण्यात आले होते. महापुराण कथा सांगता प्रसंगी आरतीचा मान श्री आकाश सावंत यांच्या सावंत परिवाराला व शिवाजी अधिकारी यांच्या कुटुंबाला मिळाला. कथाश्रवणासाठी शहापूरसह पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी उपस्थित राहून कथाश्रवणासह महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. महाप्रसादासाठी महिला भाविकांनी जवळपास दोन हजारहून अधिक पुरणपोळ्या दिल्या. तर डॉक्टर कामिनी सावंत यांनी कथा सांगता प्रसंगी मनोगत व्यक्त करत पुढच्या पिढीला देव ही संकल्पना द्यायची असेल तर महोत्सवातील ह्या कथा अखंड सुरू राहिल्या पाहिजेत, अशी कथा प्रवक्ते हभप जगन्नाथ महाराजांना विनंती केली. भक्तिमय वातावरणात श्री शिव महापुराण कथेची सांगता झाली. कथेत मनोहर मडके यांनी निवेदकाची भूमिका पार पाडली.